या प्रतिक्रिया क्लेश संस्कार कशामुळे निर्माण होतात खोलवर सत्याचे निरीक्षण करताना बोधिसत्वांना असे आढळले की अविद्येमुळेच प्रतिक्रियांचा जन्म होतो आपण प्रतिक्रिया करतो आहोत याचे भानच आपल्याला नसते ज्यावर आपण प्रतिक्रिया करत असतो त्याच्या ख्या स्वरूपाचे आपल्याला ज्ञानच नसते आपल्या क्षणभंगूर व्यक्तिनिरपेक्ष अस्तित्वाची आपल्याला कल्पनाच नसते आणि त्याबद्दलच्या आसक्तीमुळे आपल्याला दुःखाखेरीज काहीच मिळत नाही आपल्या ख्या अस्तित्वाच्या अविद्येमुळेच आपण अंध प्रतिक्रिया करतो आपण प्रतिक्रिया करतो आहोत ह्याचेही भान न बाळगता आपल्या अंध प्रतिक्रिया नुसत्या सुरूच नसतात तर त्या एकसारख्या तीव्रतर होत जातात आणि याप्रमाणे आपण अविद्येमुळे या, या सवयीचे गुलाम बनतो या प्रकारे दुख चक्र सत्व फिर अविद्य आधारे संस्कार निर्माण होता आधारे विज्ञान निर्माण होते चा आधारे मन नाम व शरीर रूप यांची जीवनधारा निर्माण होते मन व शरीर या आधारे सहा इंद्रिये अस्तित्व सहा इंद्रि आधारे विषय स्पर्श निर्माण होतो स्पर्शाच्या आधारे संवेदना निर्माण होते संवेदनांच्या आधारे तृष्णा निर्माण होते तृष्णेच्या आधारावर उपादान आसक्ती निर्माण होणारच नाच्या आधारे भव व निर्मिती प्रक्रिया सुरू होते भव प्रक्रियेच्या आधारे जन्म होतो जर जन्म झाला तर त्याबरोबर वार्धक्य मृत्यू शोक क्रंदन शारीरिक व मानसिक यातना आणि क्लेश येणारच अशा प्रकारे हा दुःखाचा डोंगर निर्माण होतो कारण व परिणाम यापासून निर्माण झालेल्या दुःखाच्या साखळीमुळे प्रतित्य स्मुत्पादामुळे आपण आपल्या सद्यस्थितीला आलो आहोत दुःखमय भविष्यकाळाशी सामना करीत आहोत सरते शेवटी सिद्धार्थ गौतमाला सत्याचा उलगडा झाला अहंच्या ख्या स्वरूपाबद्दलच्या अविद्येतूनच दुःख निर्मितीला सुरुवात होते दुःखाचे पुढचे कारण म्हणजे अविद्येमुळे अंध प्रतिक्रिया करण्याची मनाला लागलेली सव्य संस्कार यालाच पालीभाषेत असे नाव आहे आपण रागद्वेषाच्या प्रतिक्रिया निर्माण करतो त्यामुळे आसक्ती तृष्णा निर्माण होत असते त्यातूनच सगळ्या दुःखांचा जन्म होतो अंध प्रतिक्रिया करण्याच्या सवयीलाच भविष्य निर्माण करणारे कर्म म्हटले आहे ह्या प्रतिक्रिया केवळ आपल्या मूळ स्वभावाच्या सत्य स्वभावाच्या अज्ञानामुळेच निर्माण होतात म्हणूनच अविद्या राग व द्वेष हे त्रिकुटच आपल्या आयुष्यातील सर्व दुःख निर्मितीच्या मुळाशी आहे चार दुःखातून बाहेर पडण्याचा मार्ग एकदा दुःखनिर्मितीचे कारण सापडल्यावर भगवान बुद्धांनी दुःखाचा अंत कसा करायचा या प्रश्नाची तड लावाव्याचे ठरवले तेव्हा कारण व परिणाम यामुळे निर्माण होणाऱ्या कर्माची त्यांना आठवण झाली याच्या अस्तित्वामुळे ते निर्माण होते याच्या निर्मितीतूनच त्याची निर्मिती होते याचे अस्तित्व संपले की त्याचेही अस्तित्व संपते याचा अंत झाला की त्याच्याही अंत झालाच कोणतीही गोष्ट कारणाशिवाय होत नाही जर कारण नाहीसे झाले तर तो परिणामही होणार नाही ह्या प्रकारे दुःख निर्मितीचे चक्र उलटे फिरवता येईल जर अविद्येचा समूल नाश झाला तर सर्व संस्कार प्रतिक्रिया अंत अंत पावतील जर सर्व संस्कारांचा झाला तर विज्ञान अंत पावेल जर विज्ञान अंत पावले तर मन नाम व शरीर रूप यांची जीवनधारात अंत पावेल जर मन शरीर जीवनधारा अंत पावली तर सहा ज्ञानेंद्रिये अंत पावतील जर सहा ज्ञानेंद्रिये अंत पावली तर स्पर्श अंत पावेल जर स्पर्शाचा अंत झाला तर संवेदना अंत पावतील जर संवेदना अंत पावली तर तृष्णा अंत पावेल जर तृष्णा अंत पावली तर आसक्ती अंत पावेल जर आसक्ती अंत पावली तर निर्मिती भव अंत पावेल जर निर्मिती अंत पावली तर जन्माचा अंत होईल जर जन्म अंत पावला तर त्याबरोबर वार्धक्य मृत्यू शोक क्रंदन मानसिक आणि शारीरिक यातना आणि क्लेश यांचा अंत होईल आणि या प्रकारे सर्व दुःखचक्रच थांबेल नाश पावेल अंत पावेल आपण जर आपले अज्ञान नाहीसे केले तर विविध प्रकारच्या दुःखाला कारणीभूत होणाऱ्या अंध प्रतिक्रिया थांबतील आणि एकदा का दुःख संपले की आपण ख्या सुखाचा व शांतीचा अनुभव घेऊ शकू दुःख चक्राचे अशा प्रकारे चक्रात रूपांतर करता येऊ शकते सिद्धार्थ गौतमांनी ज्ञानप्राप्तीतूनच अशा प्रकारे मुक्तीचा साक्षात्कार करून घेतला व हाच मार्ग त्यांनी जिज्ञासूंना शिकवला ते म्हणत दुष्कृत्यांमुळे आपणच आपले नुकसान करून घेतो व अशुद्ध होतो सत्कृत्यांमुळे आपणच आपले भले करू शकतो व शुद्ध होतो दुःख निर्माण करणाऱ्या प्रतिक्रियांना आपण प्रत्येकजण जबाबदार आहोत या जबाबदारीचा स्वीकार करून आपण दुःखमुक्त कसे व्हावे हे आपणच शिकू शकतो पाच पुनर्जन्मांची धारा प्रतित्य स्मुत्पादाच्या चक्रावरून बुद्धांनी पुनर्जन्माची प्रक्रिया समजावून सांगितली आहे यालाच संसार असेही म्हणतात त्याकाळी भारतात पुनर्जन्मांची कल्पना सर्वसाधारणपणे सत्य म्हणून स्वीकारलेली होती लोकांना कल्पना परकी वाटते एक असमर्थनीय संकल्पना वाटते ती स्वीकारण्यापूर्वी किंवा नाकारण्यापूर्वी ही संकल्पना काय आहे काय नाही हे समजावून घेणे जरुरीचे आहे मागील व पुढील जन्माची अखंड धारा पुन्हा पुन्हा येणाऱ्या अस्तित्वाचे चक्र म्हणजेच संसार आपली कर्मेच आपल्याला पुन्हा पुन्हा जन्म घेण्यास प्रेरक ठरतात आपण केलेल्या उच्च किंवा नीच कर्मावरून आपणास उच्च वा नीच जन्म प्राप्त होतो या जन्मातील चांगल्या किंवा वाईट कृत्यांची परिणती पुढच्या जन्मी बक्षिसाच्या किंवा शिक्षेच्या रूपात होते अशी कल्पना जे संप्रदाय पुनर्जन्मावर विश्वास ठेवतात त्या सर्वांमध्ये थोड्याफार फरकाने मानली जाते बुद्धांना मात्र असे आढळले की कितीही उच्च कोटीतला का जन्म असेना त्यातही दुःख अटळ आहे म्हणूनच आपण सुदैवी पुनर्जन्माची अपेक्षा किंवा त्यासाठी प्रयत्न न करता कुठल्याही प्रकारच्या जन्मापासूनच मुक्तीची अपेक्षा केली पाहिजे जन्ममुक्तीच सर्वात सुदैवी आहे कारण आपले ध्येय हे दुःखातून पूर्णपणे सुटका हेच असाव्यास पाहिजे सर्व दुःखचक्रातून मुक्त झाल्यावरच आपल्याला शुद्ध निर्मळ आनंदाची प्राप्ती होते की जी जगातील कोणत्याही सुखकारक अनुभवांपेक्षा वरच्या दर्जाची असते भगवान बुद्धांची शिकवण ह्या जन्मातच ते सुख प्राप्त करून घेण्याचे मार्गदर्शन करते संसार म्हणजे सर्वसामान्य मानतात तशी ती कल्पना नाही की ज्यात वेगवेगळ्या जन्मात आत्मा आपले अस्तित्व कायम राखून पुन्हा पुन्हा फिरत असतो खरे तर असे घडत नाही वेगवेगळ्या जन्मात न बदलणारे असे अस्तित्व नसतेच यावर त्यांनी भर दिला ते म्हणत हे अस्तित्व जसे गायीपासून दूध मिळते दुधापासून दही दह्यापासून लोणी लोण्यापासून तूप तसे जेव्हा ते दूध असते तेव्हा त्याला आपण दही म्हणत नाही किंवा लोणी वा तूपही समजत नाही त्याचप्रमाणे विचार करताना केव्हाही सध्याच्या अस्तित्वाची अवस्थाच खरी समजली पाहिजे ती भूत वा भविष्य असत नाही भगवान बुद्धांचा तोच मी अहो पुन्हा पुन्हा अवतार घेता या कायम तत्वावरही विश्वास नव्हता अगर मागील जन्म किंवा पुढील जन्म नाही हे पण त्यांना मान्य नव्हते त्यापेक्षा त्यांना जे आढळले व त्यांनी जे शिकविले ते केवळ निर्मितीची एका जन्मातून दुसऱ्यात सातत्याने होणारी क्रिया आणि जोपर्यंत आपण आपल्या कर्मसंस्कारांचे बळ या क्रियेला देतो तोपर्यंत ही क्रिया सुरूच राहते जरी कोणाच्या या सध्याच्या जन्माखेरीज कोणत्याही अस्तित्वावर विश्वास नसला तरी प्रतित्य स्मुत्पादाची उत्पत्ती त्यांना समजू शकते प्रत्येक क्षणी जेव्हा आपल्या अंध प्रतिक्रियांबद्दल आपण बेसावत असतो तेव्हा तेव्हा आपण दुःख निर्माण करीत असतो याची प्रचिती आपल्याला आत्ता या इथे येते जेव्हा आपण अविद्या बाजूला सारून अंध प्रतिक्रिया थांबवतो त्याच क्षणी निर्माण होणाऱ्या सुखाच्या व शांतीचा अनुभव आपल्याला यायला सुरुवात होते स्वर्ग वा नरक या इथे व आत्ताच अस्तित्वात असतो त्यांचा अनुभव आपण या जन्मात व याच शरीरात घेऊ शकतो भगवान बुद्ध म्हणत जरी आपली पुनर्जन्मावर श्रद्धा नसली चांगल्या कृत्याबद्दल पुढील जन्मी मिळणारे पुरस्कार किंवा वाईट कृत्यामुळे मिळणारी शिक्षा जरी आपल्याला अमान्य असली तरी याच जन्मात येथेच आपण द्वेष दुर्भावना व चिंता यापासून मुक्त राहून सुखी व समाधानी जीवन जगू शकतो पुनर्जन्मावर श्रद्धा असो वा अविश्वास असो आपण ह्या शिकवणुकीच्या उपयोगाने आपल्या सध्याच्या आयुष्यातील अंध प्रतिक्रियेमुळे निर्माण होणाऱ्या समस्यांशी सामना करू शकतो आता आपल्याला भेडसावत असणाऱ्या समस्या सोडवून अंध प्रतिक्रियांमुळे दुःख निर्माण करण्याची आपली सव्य घालवून दुःखमुक्तीकडे वाटचाल कशी करता येईल आनंदी जीवन कसे मिळवता येईल हे सगळ्यात महत्वाचे आहे